वैभवशाली गणपती विसर्जन मिरवणुकीत लक्ष्मी रस्त्यावरून सहभागी होणारे अखिल मंडई मंडळ आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट हे जगभरातील गणेश भक्तांसाठी मुख्य आकर्षण असते. मात्र यावर्षीपासून सायंकाळनंतर विसर्जन मिरवणुकीत सहभागी न होता मानाचे 5 गणपती टिळक पुतळ्यापासून मार्गस्थ झाल्यानंतर त्या पाठोपाठ मिरवणुकीत सहभागी होण्याचा निर्णय या दोन्ही मंडळांनी घेतला आहे. याविषयी माहिती देण्याकरता आयोजित पत्रकार परिषदेला अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे विश्वस्त उत्सव प्रमुख पुनीत बालन, अध्यक्ष संजीव जावळे, अखिल मंडई मंडळाचे संजय मते, विश्वास भोर आदी उपस्थित होते. अण्णा थोरात म्हणाले, गणेशोत्सव हा धार्मिक उत्सव असून संपूर्ण 10 दिवस त्याचे महत्त्व आहे. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे विसर्जन. यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण असल्याने ग्रहण काळात देवाच्या सर्व मूर्ती झाकून ठेवण्याची प्रथा आहे. त्यामुळे दुपारी 12 पूर्वी मंडळाच्या मूर्ती मंदिरात पुन्हा येणे आवश्यकच आहे. मागील 3 वर्षे पोलिसांनी दिलेल्या वेळेत सायंकाळी 7 वाजता श्रींची आरती करून मिरवणुकीत सामील होण्यासाठी तयार असतो, पण गेली काही वर्षे पोलीस प्रशासनाने शब्द पाळला नाही. त्यामुळे सायंकाळी मिरवणुकीत सामील होण्यासाठी आम्ही तयार असूनही आम्हाला वेळेवर सहभागी करून घेण्यात आलेले नाही. त्यामुळे यंदा आम्ही हा निर्णय घेतला आहे. सर्व गणेशोत्सव मंडळांना देखील आम्ही आवाहन करीत आहोत की यंदा मिरवणूक रविवारी दुपारी 12 पूर्वीच संपवावी. पुनीत बालन म्हणाले, ग्रहण काळ रविवारी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी सुरू होत आहे. किमान त्याआधी अर्धा तास सर्व गणेशोत्सव मंडळांच्या मूर्ती मंदिरात नेणे आवश्यक आहे. याकरता मिरवणूक लवकर संपवणे आवश्यक असून आम्ही मानाचे 5 गणपती टिळक चौकातून मार्गस्थ झाल्यानंतर त्या पाठोपाठ मिरवणुकीत सहभागी होणार आहोत. सर्व गणेश मंडळांनी देखील याबाबत सहकार्य केल्यास पोलीस आणि प्रशासन यंत्रणेवरील ताण कमी होण्यास मदत होईल.
आम्ही यावेळेला असा निर्णय घेतोय. दरवर्षी आम्ही संध्याकाळी 7 वाजता आरती करून निघायच्या तयारीत असतो, परंतु यावर्षी सर्व मंडळांच्या सोयीसाठी, सर्व कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी, नागरिकांच्या भाविकांच्या सोयीसाठी आम्ही यावर्षी ज्या ठिकाणाहून गणपतीची मिरवणुकीची सुरुवात होती त्या टिळक पुतळ्यापासून मानाचे 5 गणपती गेल्यानंतर लगेचच आमच्या मिरवणुकीला आम्ही सुरुवात करणार आहोत. हा अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय आम्ही घेतोय, कारण 132-33 वर्षाची ही परंपरा आहे. या परंपरेमध्ये आता पहिल्यांदाच खंड पडतोय, पण हा खंड पडत असताना त्यामागं 2 कारण आहेत. पहिलं कारण ग्रहणाचं आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे, आणि गेली 3-4 वर्ष कोरोना काळापासून आम्ही 7 वाजता म्हणजे 7 वाजता गणपतीची आरती करून संध्याकाळी तयार असतो. पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा आम्हाला विचारणा होती, तुमची तयारी असेल तर आम्ही मार्ग रिकामा करून दिलेला आहे, तर आपण त्वरित निघा.
त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही 7 वाजता मंडई परिसरातून विसर्जनाला मार्गस्थ होतो, परंतु बेलबाग चौकात यायला आम्हाला पहाटेचे 4:30-5 वाजतात. हा 3 वर्षाचा अनुभव आहे. कुठल्याही प्रकारचं सहकार्य पोलिसांच्या वतीने आम्हाला होत नाही. त्यांनी दिलेला शब्द ते पाळत नाहीत. त्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागतोय. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, या कारणासाठी घेतोय. आणि दुसरं म्हणजे आमच्या सर्वच मंडळांना विनंती राहील की त्यांनी आपले ढोल पथकं असतील, त्याची संख्या कमी करावी, फक्त विसर्जन वेळेत होण्यासाठी. नाही नाही, आमचं दगडूशेठच्या बद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. त्यांचं 4चं वेळ आहे, त्यांनी 4ला निघावं. आम्हाला 2:30 वाजता मार्ग मिळाला तर आम्ही 2:30 वाजता निघून जाऊ. कदाचित दगडूशेठच्या आधी पण जाऊ. दगडूशेठ आमच्या मागे येईल किंवा ते किती वेळ लागतो त्याच्यावर अवलंबून आहे, परंतु आम्ही मानाच्या गणपतीच्या मागे जाणार. मी आपल्या प्रेस नोटमध्ये स्पष्ट लिहिले, या वर्षीपासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि ही कायमस्वरूपी राहील.